नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली. सरकारचा एक नवीन GR आलाय आणि आता त्या GRनुसार तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे जे काही तुम्ही घर बसल्या फॉर्म भरत होते, अनेक महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी घर बसल्या आपल्या मोबाईलवरून किंवा आपल्या लॅपटॉपवरून फॉर्म भरू शकत होते, पण आता ते सर्व बंद केलं आहे गव्हर्नमेंटनी. त्याचं कारण हे असं आहे की गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ऐकत आहे की खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड घडले. काही लोकांनी महिलांच्या नावाने पैसे लाटले. एकाची तर अशी केस आहे की त्यांनी एकानेच 30 फॉर्म भरले होते अनेक महिलांच्या नावाने आणि म्हणजे जे पैसे गरीब महिलांना मिळायला हवे होते ते या फ्रॉड लोकांनी लाटल्यामुळे गव्हर्नमेंटनी अशा प्रकारचा एक निर्णय घेतला आहे. तोही आपण GRमध्ये बघूया. पण जर आता तुम्ही वेबसाईटवरती आला गव्हर्नमेंटच्या ladkibahin.maharashtra.gov.in, तर ही वेबसाईट आता ओपनच होत नाही आहे, पूर्णपणे व्हाईट दिसतंय असं. तर वेबसाईट आता सध्या बंद केली गव्हर्नमेंटने. आणि जर इथे फॉर्म भरायला गेला तर तुम्हाला एक मेसेज येईल इथे, म्हणजे ज्यांच्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती वेबसाईट ओपन होते तर तिथे तुम्ही नवीन फॉर्म भरू शकत नाही, अशा प्रकारचा एक मेसेज येतोय. नवीन ॲप्लिकेशन भरण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा. म्हणजे गव्हर्नमेंटच्या GRनुसार आता तुम्ही फक्त आणि फक्त अंगणवाडी केंद्रात ऑफलाईन पद्धतीनेच फॉर्म भरू शकतात. ऑनलाईन फॉर्म भरणं आता गव्हर्नमेंटने बंद केलं आहे, कारण जे काही फ्रॉडच्या केसेस घडल्या त्यामुळे अशा प्रकारचा एक निर्णय घेण्यात आला आहे. म्हणून ज्यांनी आता फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी मात्र हा निर्णय त्रासदायक आहे. आता काही लोकांनी फ्रॉड केल्यामुळे सर्वच महिलांना ही शिक्षा मिळाली असं दिसतंय. तर अशा प्रकारचा एक निर्णय झाला आहे. तर GR पण आपण वाचूया काय म्हटलं त्या GRमध्ये. तर अशा प्रकारचा हा GR आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत, म्हणजे सुधारणा करण्यात आली. तर कधीचा हा GR? तर दिनांक 6 सप्टेंबर 2024 म्हणजे कालचाच आहे. GRच्या या प्रस्तावनेत म्हटलं की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता, 30 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. त्यानंतर पुढे म्हटलं त्यांनी की या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 अधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता हे 11 अधिकृत व्यक्ती कोण? म्हणजे तुम्ही सायबर कॅफेतही फॉर्म भरू शकत होता किंवा घर बसल्याही तुम्ही गृहिणी वगैरे या नावाने फॉर्म भरू शकत होता. अनेक महिला अशा प्रकारे फॉर्म भरत होत्या. असे 11 व्यक्तींना ती परवानगी देण्यात आली होती. पण आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात आणि अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे आता कोण फॉर्म भरू शकतं हे बघा, याच्यात सांगितलं की ही बाब अगोदर विचाराधीन होती आणि त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झाला. म्हणजे फक्त अंगणवाडी सेविकाच आता फॉर्म भरू शकतात. आणि अनेक अंगणवाडी सेविकांनाही हा निर्णय माहीत नसावा कदाचित, तर त्यांनी आता तयार राहावं, कारण अंगणवाडी सेविकांकडे आता तुफान गर्दी होणार आहे. अनेक महिलांचे फॉर्म आता त्यांच्याकडे येणार आहेत भरण्यासाठी आणि आता त्यांनाच परवानगी आहे फॉर्म भरण्याची. ठीक आहे, तर इथे खाली शासन निर्णय त्यात म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भातील दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक CRP, मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. तर आता इतरांचे अधिकार रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहेत. म्हणजेच कालपासून 6 तारखेपासून हा निर्णय लागू करण्यात आला आहे. फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकेमार्फतच आता अर्ज स्वीकारले जाणार. लक्षात असू द्या, ज्यांना नवीन फॉर्म भरायचे त्यांनी अंगणवाडी सेविकेत म्हणजे तिथे जावं, अंगणवाडीमध्ये त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्यावे. तर अशा प्रकारची ही माहिती देण्यात आली आणि हा शासन निर्णय म्हणजे हा GR तुम्हाला हवा असेल तर मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करणार आहे, तिथे तुम्हाला मिळून जाईल. तसेच जर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचं असेल तर www.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला हा GR मिळून जाईल. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट आहेत. म्हणजेच आता तुम्हाला जर नव्याने फॉर्म भरायचा असेल, जर तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जावे लागेल. आणि हा शासन निर्णय आता तुम्हाला समजला असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि जर नसेल समजलं तर या व्हिडिओखाली कमेंट करा, मी पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेल पुढील व्हिडिओमध्ये हा शासन निर्णय नेमकं काय आहे आणि कशामुळे हा निर्णय घेतला आहे. तर काही व्यक्तींनी फ्रॉड केला आहे, त्याच्यामुळे कदाचित गव्हर्नमेंटने हा कठोर निर्णय घेतला अशा प्रकारचा की घरून मोबाईलवरून किंवा अनेक लोक जे लॅपटॉपवरून फॉर्म भरत होते त्यांनी एकाच व्यक्तीने म्हणजे 30-30 फॉर्म भरतोय म्हणजे कमाल आहेत, किती मोठ्या प्रकारे हा फ्रॉड केला गेला आहे. जिथे गरीब महिलांसाठी सरकारने ही योजना सुरू केली तर तिथेही चुकीच्या पद्धतीने लोकांनी पैसे लाटले. तिथे तुम्ही आरामात घर बसल्या फॉर्म भरू शकत होता कधीही, तर आता ते सर्व बंद झाले. आता अंगणवाडी सेविकेशिवाय पर्याय नाही आहे. जर तुम्हाला ही अपडेट समजली नसेल तर पुन्हा एकदा मला व्हिडिओखाली कमेंट करा, मी व्यवस्थित एक्सप्लेन करेल. तसेच या योजनेविषयी तुमच्या काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर व्हिडिओखाली कमेंट करा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.